आज मला आपल्याला अजून एक मोठं आणि महत्वाचं आवाहन करायचं आहे. आदरणीय देवेंद्रजींनी काल स्पष्टपणे सांगितलं की साधारण 10,000 कोटी रुपये हे पायाभूत सुविधा, जिथे रस्ता खराब झाला असेल, पुलाचा विषय असेल, कुठे बंधारे वाहून गेले असतील, असे जे विषय आहेत, आपल्या अनेक गावांमध्ये शेतरस्त्यांची आता वेगळी अडचण झाली आहे. अनेक ठिकाणी वेगवेगळे पायाभूत संबंधित ज्या अडचणी पुढे आल्यात, मग पाण्याचा विषय असेल, बोर पाण्याचं, पिण्याच्या पाण्याचं बोर असेल, विहीर असेल, पाणी पुरवठा योजना असेल, असे जे अतिशय महत्त्वाचे विषय आहेत, त्या बाबतीत आपल्याला आता प्राधान्याने विचार करावा लागणार आहे. आज या माध्यमातून मी आपल्या सर्वांना, मी धाराशिव जिल्ह्याच्या बाबतीत बोलतोय, आपण आपल्या गावामध्ये आता एक ग्रामसभा घेणं अपेक्षित आहे आणि आपल्या गावामध्ये पायाभूत सुविधेच्या अनुषंगाने प्राधान्यक्रमाप्रमाणे कुठलं काम घेणं गरजेचं वाटतंय, कुठला रस्ता घ्यायचा आहे किंवा कुठला पूल घ्यायचा आहे किंवा इतर काही अतिशय महत्त्वाचा विषय असेल, तर त्या बाबतीमध्ये आपण आता एकत्रित चर्चा करून गाव म्हणून विचार मांडायला हवा आणि त्याच्या अनुषंगाने ग्रामसभा घेऊन आपण नेमकं आपल्याला गावात प्राधान्याने काय पाहिजे, सगळ्यात जास्त महत्वाचं जे असेल ते स्वाभाविकच आहे की आपल्या ठरावात यादीमध्ये एक नंबरला असावं. आपल्याकडे आता जिल्हा नियोजन समितीचा निधी उपलब्ध आहे, त्याच्यातला काही भाग याला वापरता येऊ शकेल आणि राज्य सरकार देखील आपल्याला या बाबतीमध्ये मोठी मदत करते. आपल्या बांधकाम विभागाकडनं, जलसंपदा विभागाकडनं, जलसंधारण विभागाकडनं आणि जिल्हा परिषदेकडनं पायाभूत सुविधांचं जे काही नुकसान झालंय त्या बाबतीतल्या याद्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत.